shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. तसेच या शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी मागायला लागू नये यासाठी दीर्घकालीन उपाययोजना देखील केल्या जाणार आहेत. त्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस व तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती सरकार विभागाने बँकेकडून मागवली आहे. यात एकोणीसशे नव्वद पासूनचे थकबाकीदार आणि वारंवार कर्जमाफीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती आहे. दरम्यान राज्यातील सर्वात मोठी सहकारी बँक असणाऱ्या नगर जिल्हा बँकेने गेल्या आठ फेब्रुवारीला त्यांच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती सहकार खात्याला पोर्टलवर अपलोड केली आहे. तर दुसरीकडे सहकार विभागाच्या सूत्रांच्या माहितीनुसार पुढील महिन्यात एप्रिलमध्ये सरकारकडून कर्जमाफीची घोषणाची शक्यता आहे. अहिल्यानगर शहरातील राज चेंबर कोठला येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील दोघांच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलिसांना यश मिळालंय. त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस, जाबीर उर्फ जब्बू सादिक सय्यद, पप्पू मुस्सा शेख आणि जय उर्फ टप्प्या रशीद सय्यद अशी अटक केलेल्या आरोपीची नावे आहेत. पोलीस अधिकारी असल्याचं भासून नागरिकांना धमकी देत खंडणी मागणाऱ्या तोतया पोलीस अधिकाऱ्याला सायबर पोलिसांनी गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त भागातून बेड्या ठोकल्या. चंदन दिगुराम सांगळे असे त्याचं नाव आहे. सांगळेने स्वतःची ओळख वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल पाटील अशी सांगून तुमच्या विरुद्ध तक्रार आली आहे, तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला अटक करायची नसेल तर पाच लाख रुपये द्या अशी धमकी देऊन त्याने खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणी सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केला. महापौर ज्योती गाडे यांनी महापौर पदाचा पदभार स्वीकारल्यापासून कामाचा सपाटा लावलाय. काल त्यांनी जुन्या महापालिकेत आरोग्य विभागात अचानक भेट देऊन आरोग्य विभागाच्या कामकाजाची पाहणी केली. कामकाजाचा आढावा घेतल्याने आरोग्य यंत्रणा चांगलीच धावपळ उडाली आहे. इमारतीतील स्वच्छतेबाबत नाराजी व्यक्त करीत जन्ममृत्यूचे दाखले तत्काळ देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.